ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी उत्साहात साजरी करण्यात आली असून पुण्यतिथीनिमित्त महाराजांचा रुद्राभिषेक सर्व गुरुचरित्र पारायण करणाऱ्या भाविक भक्तांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी गुरुचरित्र पारायणाची समाप्ती करण्यात आली. दिवसभर वेगवेगळ्या भजन मंडळांच्या वतीने भजन सेवा देण्यात आली आणि सायंकाळी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या भाविक भक्तांच्या उपस्थितीत आरती करण्यात आली आणि परिसरातील सर्व नागरिक बंधू भगिनी यांनी नागरिकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अतिशय भक्तिमय वातावरणात महाप्रसादाचा लाभ सर्व भाविकांनी घेतला. यामध्ये ट्रस्टच्या सर्व महिला, स्वामी भक्त, सेवेकरी यांनी मोठ्या संख्येने सेवारूपी मदत केली आहे. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष पंकज पवार यांनी सर्व सेविकांचे, अन्नदात्यांचे, देणगीदारांचे, सर्व माता भगिनींचे आभार मानले. संतनगर मोशी प्राधिकरण पुन्हा एकदा भक्तिमय वातावरणात दुमदुमून गेले होते. यावेळी स्वामींच्या नामघोषाने परिसर आध्यात्मिक झाला. हे मंदिर या परिसरातील जागृत देवस्थान म्हणून ओळखले जाते. अनेक प्रकारच्या प्रचिती अनेक भाविक भक्तांना या ठिकाणी मिळाल्या असून त्यामुळे या मंदिराला एक वेगळेच महत्त्व प्राप्त झाले आहे. म्हणून या मंदिरात होत असलेले सर्वच उत्सव अतिशय उत्साहात संपन्न झाले. प्रतिनिधी Sandeep Bhagat, N T V news Marathi, Pune.